नमस्कार, सर्व क्रिकेट प्रेमियांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. कारण क्रिकेट प्रेमियांचं एक सण म्हटला तरी चालेल, कारण आजपासून सुरू होत आहे IPL Indian Premier League 2025 म्हणजेच IPL. तर ज्याही लोकांना क्रिकेट प्रेमी आहे तर अशा लोकांना आजपासून खूप त्यांना आनंद होत असेल, कारण IPL Indian premier league आजपासून सुरू होत आहे आणि त्यामुळेच तुमच्यासाठी मी काही महत्वाची माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आता ज्यांना IndianPremierLeague IPL बघण्याची खूप हौस असते, ज्यांना एकही मॅच सोडायची नसते, त्या लोकांसाठी आता भरपूर साऱ्या लोकांना माहिती आहे की जिओ आणि हॉटस्टार एक झालेला आहे आणि आता जिओ हॉटस्टार जे प्रीमियम घेत नाही किंवा प्रीमियम ज्यांच्याकडे नाहीये, पहिली गोष्ट तर तुम्ही 31 मार्च पर्यंत जे पण रिचार्ज कराल 299 रुपयाचं किंवा 299च्या पुढील रिचार्ज जर कोणी कराल तर त्या लोकांना 3 महिन्यासाठी जिओ हॉटस्टारचं प्रीमियर फ्री मध्ये भेटून जाणार आहे. अशी जिओने भन्नाट ऑफर तुमच्यासाठी काढलेली आहे. तर नक्की ज्यांना IPL पाहण्याची हौस आहे तर त्यांनी या संधीचा फायदा घ्या. आता ह्या संधीचा फायदा ज्यांचं रिचार्ज संपायला आलेलं आहे किंवा ज्यांना IPLचा प्रीमियर लीग घ्यायचे आहे आणि IPL ची जर प्राईम मेंबरशिप घ्यायची असेल तर एक महिन्याची तुम्हाला 100 रुपयाची प्रीमियर भेटून जातं. पण ज्यांना रिचार्जही भेटेल आणि त्यामध्ये तुम्हाला 3 महिन्याची प्राईम मेंबरशिपही भेटेल, असं 300 रुपये म्हणजे 299चं रिचार्ज तुम्ही जर 31 मार्च पर्यंत जर केलं तर तुमच्यासाठी ही भन्नाट ऑफर जिओने काढलेली आहे. तुम्ही 3 महिन्याचं जिओ हॉटस्टारचं प्राईम मेंबरशिप फ्री मध्ये तुम्ही IPL बघू शकता. त्यानंतर ज्या लोकांना प्राईम मेंबरशिप घेतलेलं नाहीये किंवा ज्या लोक 31 मार्च नंतर सुटून जाईल तर अशा लोकांसाठी तुम्हाला तरीही IPL बघायचं आहे तर ते कसं बघता येईल ते आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर क्रिक फाय नावाची एक ऍप आहे जी मी तुम्हाला ज्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक वर जाऊन तुम्ही ती ऍप मोबाईल वर डाउनलोड करा आणि तुम्ही 4K मध्ये IPL बघू शकता. त्याच्यामध्ये भाषा चेंज करायचं सुद्धा ऑप्शन आहे, असे सर्व ऑप्शन आहे. तुम्ही विविध पद्धतीने तुम्ही मॅच बघू शकता, तुम्ही तुमची भाषा सिलेक्ट करू शकता, तुम्हाला कोणत्या HD क्वालिटीत बघायचंय त्या क्वालिटीत तुम्ही IPL ची मॅच बघू शकता. अशी भन्नाट ऑफर आणि एक क्रिक फाय ऍप ज्यांना माहिती नसेल तर त्यांनी खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ही ऍप डाउनलोड करा. आणि ज्यांनी आतापर्यंत जर रिचार्ज केलं नसेल तर जिओ हॉटस्टार 299चा रिचार्ज करून तुम्ही प्राईम मेंबरशिप घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला 1.5 GB data पण आणि 28 दिवसाचा रिचार्ज पण होऊन जाईल आणि प्राईम मेंबरशिप जिओ हॉटस्टारची भेटून जाईल. तर अशी भन्नाट ऑफर सगळ्या आयपीएल प्रेमियांसाठी आहे. तर लवकरात लवकर या ऑफरचा लाभ घ्या आणि तुमचं जे आयपीएल आहे तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.